निसर्गरम्य वेंगुर्ल्यात आपल्या हक्काचं ठिकाण अर्थात केपादेवी प्लाझा आकर्षक गेट आणि लॉबीसह मुख्य प्रवेशद्वार आर सी सी बांधकाम लेट राईटच्या दगडी बांधकामासह आणि अंतर्गत भिंती ॲल्युमिनियम पावडर कोटेड स्लायडिंग विंडो टेरेस साठी फ्रेंच डोअर आणि लिफ्टची सुविधा तसेच पॉलिश आणि लॅमिनेटेड वुडन डोअर अद्यावत सुविधांनी युक्त असा बाथरूम ग्रेनाइट किचन कन्सिल प्लंबिंग आणि फिटिंग चिपी विमानतळ अवघ्या तेहतीस किलोमीटर अंतरावर मोपा एअरपोर्ट अवघ्या चौरेचाळीस किलोमीटर अंतरावर बंदर अवघ्या किलोमीटर अंतरावर वेंगुर्ला बस स्थानक अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर वेंगुर्ला बाजारपेठ अवघ्या नऊ मिनिटाच्या अंतरावर चला तर मग वाट कशाची बघताय आत्ताच आपल्या आवडीचा फ्लॅट बुक करा आमचा पत्ता केपादेवी प्लाझा सुकटनबाग वेंगुर्ला उभा दांडा संपर्क सत्त्याण्णव अडुसष्ट बहात्तर ऐंशी शून्य सात पंच्याऐंशी शून्य पाच बावीस ऐंशी सहासष्ट प्रिंट तथा इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत माझ्यासोबत प्रसिद्धी प्रमुख अनंत घरतजी महिला आघाडीच्या रेखा कोंडेजी करुणा घाडगेजी उपस्थित आहेत पत्रकार परिषद आज का होते याचं बऱ्यापैकी आपल्यापैकी अनेकांना अंदाज असेलच महाराष्ट्राची परंपरा ही फुले शाहू आंबेडकर गोखले रानडे आगरकर अशी एक अत्यंत उदात्त परंपरा आहे या परंपरेतच महाराष्ट्राचं जे विधिमंडळाचं सभागृह आहे या सभागृहालासुद्धा एक फार मोठी परंपरा आहे जी परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा यामध्ये आत्रे असतील सोबतच दांगे असतील एस एम जोशी असतील अशा असंख्य मान्यवर आणि विद्वान लोकांनी हे सभागृह गाजवलेलं आहे मात्र अत्यंत दर्जेदार वैचारिक आणि अभिजात सभागृहाचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून सातत्याने होताना दिसतोय कालचा सभागृहातला जो अभूतपूर्व थैथयाट होता हा थैथयाट या सभागृहाची गरिमा धुळीला मिळवणारा होता आणि त्यामुळे यावर जरा बोललं पाहिजे की मुळात असा थैथयाट भाजपाला का करावा लागतो भाजपाची ही गरज का आहे सरकार स्थापन होऊन आता शंभर दिवस उलटून गेले आणि या शंभर दिवसांमध्ये अधिवेशन काळात सरकारने आपल्या शंभर दिवसाचा लेखाजोखा का मांडताना काही ज्याला अत्यंत अधोरेखित करता येईल असे माईलस्टोन काही के उभे केलेत का तर त्याचं उत्तर सरकारला नाही असं द्यावं लागतं उलट या शंभर दिवसामध्ये अजूनही संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे पकडला गेलेला नाही या प्रकरणाचा तपास ज्या पद्धतीने फडणवीस आणि फडणवीसांच्या सोकॉल्ड लोकांनी केलेला आहे तो तपास बघता तब्बल तीन महिने एवढं क्रौर्य उरात दडवून ठेवणे आणि सगळी माहिती हाताशी असतानासुद्धा एक राजकीय अजेंडा मराठवाड्यात राबवून जाणीवपूर्वक मराठा विरुद्ध ओबीसी असा निर्माण करण्याचा प्रयत्न करणे हे सगळं महाराष्ट्राने अनुभवलं आणि त्यावर भाजप सरकार पूर्णतः बॅकफूटवर गेलं सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचा जर विचार केला तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला जो एस आय टी अहवाल आलेला आहे त्या अहवालामध्ये सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीतच झाला हे पुन्हा एकदा म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्टमधली जी गोष्ट आहे तीच एस आय टी रिपोर्टच्या चौकशी अहवालात सुद्धा आली यावरही अजून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई केली नाही सरकार तिथेही बॅकफूटवर आहे या शंभर दिवसात ज्या लोकांचे घोटाळे बाहेर काढले ते घोटाळे जर बघितले तर हे सगळेच्या सगळे घोटाळे हे तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या मंत्र्यांचे घोटाळे आहेत म्हणजे सत्ताधाऱ्यांच्याच काय काय गोष्टी आहेत त्या बाहेर येत आहेत या सगळ्या लोकांवरून सरकार बॅकफूटवर जात असतानाच धनंजय मुंडेंचा राजीनामा जयकुमार गोरेंचे एका महिलेला स्वतःचे नग्न व्हिडिओ पाठवणं असेल किंवा माणिकराव कोटें कोकाटेंची वादग्रस्त सदस्यता ह्या सगळ्या सगळ्या मुद्द्यांवर जे सरकार कम्प्लिटली बॅकफूटवर गेलं आहे त्या सरकारला एक नवा मुद्दा पाहिजे होता म्हणून त्यांनी औरंगजेब कबरीचा मुद्दा काढला परंतु जे लोक फार कबरीवर बोलतात आणि ज्यांना फार आम्हीच कसे हिंदुत्ववादाचे पुरस्कर्ते आहोत आणि जे उद्धव साहेबांच्याबद्दल फेक नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न करतात ते हे विसरतात की ते नेमके काय आहेत कारण नितेश राणे ज्या आपल्या सागर बंगल्यावरच्या बापाच्या आशीर्वादाने आणि बाप दिल्लीतल्या बापाच्या आशीर्वादाने बोलतात त्यांना हे माहिती असलं पाहिजे की नितेश राणेंचे तथाकथित आजोबा किंवा ही सगळी मंडळी नेमकी कोण आहेत की औरंगजेबाच्या या वंशजाच्या मजारीवर रंगून येथे मोदीजी का फुले वाहत आहेत ते ह्याच्यावर ते कधीच बोलत नाहीत बर ही ही मजार जे आहे ही मजार औरंगजेबांचीच आहे कारण याच्या मागे त्याच्या सॉरी त्याच्या मागे एक फोटो आहे हा फोटो नीट व्यवस्थित झूम करून घेतला की हा फोटो असा दिसवायला लागतो आता याच्यावर राणे बोलणार नाहीत राणेंना जेवढा टास्क दिलाय तेवढा टास्क ते करतील परंतु जे राणे फार काँग्रेस वगैरेवर थैतयात करत होते त्यांना तो विसर पडलाय की दहा वर्ष काँग्रेसच्याच पायाशी लोळण घेत त्यांनी जी पदं मिळवली आणि आपला जुहूचा बंगला कमावला जो अनाधिकृत आहे आणि जुहूच्या बंगल्याला वाचवण्यासाठी अविघ्न सोसायटीतली आपली पापं लपवण्यासाठी राणेंना भाजपचा आश्रय घ्यावा लागला ते राणे आम्हाला शेंड्यावर शहाणे होऊन शहाणपण शिकवतात या सगळ्यांमध्ये काल जो मुद्दा त्यांनी काढला होता त्यावर मी आता फार जाणार नाही कारण मनीषा कायंदेंचं आधीचं म्हणणं काय होतं मनीषा कायंदे त्यावर काय बोलत होत्या वगैरे हे सगळं आपण आधीही पाहिलेलं आहे मात्र या संबंधाने याची गरज का पडते हे प्रकरण काढायची गरज का पडते कारण जेव्हा औरंगजेबचं प्रकरण काढलं जातं आणि औरंगजेबची मजार आम्ही उखडून काढणार आहोत असं ते सांगतात त्यावेळेला ते त्यांना अपेक्षित असतं की आता विरोधक काहीतरी विरोध, विरोध करतील पण विरोधकांनी सांगितलं की अरे आमचं काय देणं व थोडी हमारा चाचा मामा काका है है आपको करना है सो कर लो आता विरोधकांनी मुद्द्यातली हवा काढली म्हटल्यावर काय करावं तर नागपूरची दंगल करावी नागपूरच्या दंगलीमध्ये जो माणूस पुढे आणलेला होता तो माणूस मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा सदस्य नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवणारा हा गृहस्थ आधी भाजपच्या आणि फडणवीसांच्या किती संपर्कात होता हे आता इंटेलिजन्सने शोधून काढायचं त्यांना चॅलेंज आहे त्यांना शोधून नाही मिळालं तर आठ दिवसात मी सगळे त्याचे पुरावे अजून देईन की ज्या माणसाला पुढे केलं ही सगळी दंगल वाढवण्यासाठी तोही पुन्हा भाजपचाच होता ज्या अटकेत लोक आहेत ती सगळीच्या सगळी विश्व हिंदू परिषदेची कशी काय निघाली म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला वातावरण बिघडवायचं होतं परंतु हे सगळं चालू असताना हे वातावरण बिघडवताना त्यांच्यास लक्षात आलं की अरे नाही विरोधकांनी तर आपली सगळी पोलखोल करून टाकलेली आहे आणि आता काय करायचं नागपूरची दंगल आपल्या अंगाशी येते असं वाटल्यावर आय रिपीट वन्स अगेन नागपूरची दंगल भाजपा आणि सत्ताधाऱ्यांच्या अंगाशी येते असं वाटल्यावर यांना शिळ्याकडीला ऊत आणणं भाग होत आणि त्या शिळ्याकडीला ऊत आणण्यासाठी मग औरंगजेब प्रकरणावर तब्बल तेराशे मतांनी आघाडी घेत त्यांनी जुनंच प्रकरण उकरून काढलं मला वाईट वाटतं या गोष्टीचं की खरंच कुणाच्याही घरातलं लेकरू असं जाऊ नये आणि तसं जात असेल तर हे दुःख आहे या दुःखावर या लेकराच्या आईने स्पष्टपणे सांगितलं की आमचं काही म्हणणं नाहीये पण तरी सुद्धा या सगळ्यांच्या संबंधाने वडिलांनी काही तक्रार करायची ठरवली ती खरं तर प्रेयर आहे जुन्या एका याचिकेला आमची प्रेयर टॅग करा म्हणून तर त्यांनी ती करावी ती करण्याला पण हरकत नाही त्यांनी ती केली पाहिजे कारण त्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे परंतु एखाद्याच्या दुःखाला आपलं राजकीय भांडवल म्हणून वापरणारी भाजपा किती नीच आणि कप्तीपणाचं राजकारण करते राज हे फार स्पष्ट आहे हे इतकं नीच आणि पातळयंत्री राजकारण करणाऱ्या रा भाजपापासून या लेकराच्या आईवडिलांनी सावध राहिलो पाहिजे की तुमच्या लेकराला न्याय देण्यासाठी नाही तर तुमचा वापर करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा वापर इथं गलिच्छ भाजपा करत आहे आता याच्यावर फार घसेफोड करणाऱ्या एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या बाईंचा तसा तो नाद आहे बाई तशाच वागत राहतात बाईंच्या स्वभावाला औषध नाही आहे परंतु मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे काल सोशल मीडियावर खूप धुमाकूळ चालू असताना अनेक लोक म्हणत होते की झोपडपट्टीतली भाषा वापरली झोपडपट्टीसारखं बोललं जात आहे परंतु अत्यंत विनम्रतेने सांगितलं पाहिजे की झोपडपट्टीलासुद्धा एक क्लास असतो झोपडपट्टीतली लोकं कष्ट करतात पण ती प्रामाणिकपणे स्वतःची रोजीरोटी मिळवतात झोपडपट्टीतली लोकं भलेही गरीब असतील परंतु ती लोक आपलं इमान विकणारी नसतात त्यामुळे कृपया वाघबाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरणं कुणी देऊ नयेत आता ह्या बाई कोण आहेत ज्या फार म्हणतायत की मी मी लढले मी लढले मी संजय राठोडच्यासाठी लढले माझं त्यांना सभागृहाच्या बाहेरून सभागृहाच्या बाहेरून का बरं तर त्याचं कारण आहे सभागृहामध्ये ज्यांना आम्ही सदस्यत्व दिलं त्या महिला आता बऱ्यापैकी जिकडे खवा तिकडे थवा असं म्हणत त्या उडून भूर झालेल्या आहेत आणि प्रामाणिक पुरुष सदस्य ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला भाजपा बायकांच्या आडून नथीतून तीर मारण्याचा प्रयत्न करतं आणि मग भाजपा बायकांच्या आडून व्हिक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न करतं त्यामुळे भाजपाला उत्तर देण्यासाठी मला इथे पत्रकार परिषद घ्यावी लागेल काल त्या विचित्रबाई दे किंचाळत असं सांगितलं की उद्धव ठाकरेंनी क्लीनचीट दिली का नाही ते विचारा उद्धव ठाकरेंना विचारा तुम्ही खरं तर बाई कधी काळी उद्धव ठाकरेंकडेही पक्षप्रवेशासाठी अगदी गडबडा लोळत आल्या होत्या तर तो, तो संदर्भ आता मला काढायचा नाही आहे परंतु ज्यांना वाटतं आहे की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली जर तुम्ही त्या क्लीनचीटला प्रमाण मानून जर त्या क्लीनचीटला प्रमाण मानून देवेंद्र फडणवीस यांनी संजय राठोडांना मंत्री केलं असेल तर वाघबाईचा नेता देवेंद्र फडणवीस खरा असेल आणि जर देवेंद्र फडणवीस खरे असतील तर याचा अर्थ असा आहे की वाघबाई भटक्या विमुक्तल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या याचा अर्थ असा आहे की वाघबाई स्वतःच्या राजकीय करिअरसाठी पूजा चव्हाण नावाच्या भटक्या विमुक्तल्या एका पोरीच्या अब्रूचं मातेरं राजकारण्यांच्या समोर उधळत होत्या आणि समजा जर ही क्लिनचीट चूक असेल तर वाघबाई कसल्या लढत आहेत लढण्यासाठी लगेचच भाजपच्या पदाचा सुद्धा राजीनामा देऊन आमदारकी तर तोंडावर फेकून मारली पाहिजे आणि भाजपने संजय राठोडची केस पुन्हा एकदा रिओपन केली पाहिजे का मंत्री म्हणून घेतलं ज्या अर्थी मंत्री म्हणून घेतलं त्या आरती तुम्हाला तो योग्य वाटत असेल आणि योग्य वाटत असेल तर तुमचं नक्कीच नक्कीच तुम्ही भटक्या युक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होतात आता हे बोलायला का जागा आहे की त्या कशा उद्ध्वस्त करतात आयुष्य तर मी काही आपल्याला गोष्टी दाखवल्या पाहिजेत पुण्यामध्ये आमचे उपनेते रघुनाथ कुचित जे आहेत रघुनाथ कुचिक यांच्या संदर्भाने वाघबाई फार अकराळ विक्रळपणे ओरडायला लागल्या ला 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 ला, बोंबलायला लागल्या ला ला ला। आणि त्यानंतर या संदर्भात जी पीडित तरुणी आहे असं दाखवलं गेलं त्या तरुणीने स्वतः माध्यमांच्या समोर येऊन पोलीस स्टेशनसमोर येऊन हे स्पष्ट केलं की मोहम्मद अहमद अंकल उर्फ चाचा आणि चित्रावाघ यांनी हे प्रकरण घडवून आणलं तसंच चित्रावाघ यांनी सादर केलेले मेसेजचे पुरावे खोटे असून विशिष्ट यंत्रणा वापरून माझ्या मोबाईलवरून कुचिक आणि कुचिक यांच्या मोबाईलवरून मेसेज येत असल्याचं दाखवलं या सगळ्या आपल्याच माध्यमांनी केलेल्या त्या पीडितेच्या बातम्या आहेत आपल्याला गोव्यात आणि मुंबईत चित्रावाघ यांच्या मदतीने डांबून ठेवल्याचा आरोप पीडितेने केला पोलिसांना विशिष्ट जबाब द्यायला चित्रावाघने आपल्याला भाग पाडलं असं या जबाबामध्ये ही मुलगी सांगते इजी आए, ही जी पीडित तरुणी आहे ही पीडित तरुणी पुन्हा असंही सांगते की न केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा कुचिक यांना नको मला वाघबाईंनी शिवसेनेला डॅमेज करण्यासाठी हे करायला सांगितलं पुढे जाब द्यायला मला चित्रा वागणे भाग पाडलं हा धक्कादायक खुलासा याच्यामध्ये देत आहे हे झालं कुचितचं प्रकरण बाई एवढ्यावर थांबतील तर बाई कशा कारण भाजपला या सगळ्या फौजची गरज आहे भाजपला हे सगळे सदा गुणा रुपा चित्रा हे सगळे लोक भाजपला लागतात कारण भाजपची अडचण काय आहे भाजपचे जे हार्डकोर आर एस एस ए आहेत ते इतक्या गलिच्छ पातळीवर उतरत नाहीत मग त्याच्यासाठी त्यांना बाटगा अधिक कडवा असतो असं म्हणत बाहेरून इम्पोर्ट केलेली लोकं लागतात हे इम्पोर्ट केलेल्या लोकांमध्ये मग त्यांनी अजून एक नाव पुढे आणलं ते होतं महबूब शेख आणि महबूब शेखला मग त्यांनी फार बेजार करायचं सुचलं महबूब शेखच्या संदर्भाने अनेक अनेक म्हणजे महबूबने अत्याचार केला नाही ह्या माध्यमातल्या बातम्या तर सोडाच सोडा या सगळ्या माध्यमांमधल्या बातम्या का तो सोडा परंतु माझ्याकडे काही एफ आय आर कॉपीज आहेत आणि या एफ आय आर कॉपीजमधली मी एक माहिती वाचूनच दाखवली पाहिजे की महबूब शेख याच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामधली जी पीडित आहे मी नाव आणि तपशील वगळते जाणीवपूर्वक मला त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून आणि फक्त त्यातलं काही मजकूर वाचते की त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मी हॉटेलात जाऊन झोपी गेले व माझ्या रूमचे दार नदीमने बाहेरून लावून घेतले औरंगाबादला रात्रीच्या वेळी आम्ही पोहोचलो तेवीस बारा दोन हजार वीस रोजी लकी ज्यूस सेंटर चिश्तिया चौक येते नदीमने मला बळजबरी बोलावून घेतले आणि जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल असं म्हटलं त्यानंतर दिनांक पंचवीस बारा दोन हजार वीस रोजी दुपारी दीड वाजता नदीमने फोन करून हिमायत बाग इथल्या डिलाईट ज्यूस सेंटरमध्ये भेटायला बोलून मेहबूब विरोधात तक्रार दाखल करायला मला सांगितली मी महबूबला ओळखत नव्हते तेव्हा नदीमने मला मोबाईलमधला मेहबूब शेखचा फोटो काढून दाखवला मी खूपच घाबरलेली होते मह माझी आणि मेहबूबची ओळख नव्हती मला तो फोटो खूप वेळा दाखवण्यात आला पुढे काय केले त्यांनी एकतीस बारा दोन हजार वीस रोजी साडेसात वाजता वाजे तू ज्याच्यावर तक्रार केली तो राष्ट्रवादीचा आकार नाहीस त्यामुळे तू तात्काळ हजे आली फंक्शन हॉल समोर ये तेथे मी पांढऱ्या रंगाची गाडी घेऊन तुला जाण्यासाठी थांबवली आहे मी दौलताबादला थांबलो आहे तू गाडीत बसून तिथे ये मी त्याप्रमाणे आहे त्या कपड्यावर गाडीत बसून दौलताबादला गेले तिथे दुसऱ्या गाडीत नदीम शेख रियाज शेख विशाल ड्रायव्हर हे होते ते मला गाडीत बसून अहमदनगरच्या संकेत हॉटेलला घेऊन गे गेले तिथे रूममध्ये मला सोडून माझा मोबाईल त्याच्या ताब्यात घेऊन मी एक दीड तासात येतो म्हणून नदीम गेला त्यानंतर दीड तासांनी नदीमने येऊन मला ज्यांनी काम दिले आहे ती व्यक्ती आष्टी कृपया हे माध्यमांनी ऑन एअर करावी काय सांगितलेलं आहे त्यानंतर दीड तासांनी नदीम येऊन मला ज्यांनी काम दिलेले आहे म्हणून एका नवीन पांढऱ्या कारमध्ये बसून घेऊन गेला आम्ही साडेपाच वाजता आष्टी येथे कृष्णा हॉटेल येथे थांबलो त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून पुन्हा एकदा वाचू त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून हे येथील आमदार आहेत तसेच हे मंत्री सुद्धा राहिलेले आहेत व ही हॉटेलर सुद्धा यांचीच आहेत अशी ओळख करून दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जिया बेग असे सांगितले त्यावेळी सुरेश धस ते आणि आम्ही दुसऱ्या गाडीत असे त्यांच्या पाठीमागे आष्टी येथील एका पहिल्या मजल्यावर असलेल्या एका पत्रकाराच्या फ्लॅटवर गेलो तिथे एका महिलेची ओळख करून देऊन ह्या फार मोठ्या समाजसेविका आहेत व त्यांची खूप मोठी पोच आहे त्यांचे नाव चित्रा वाघ आहे म्हणून त्यांची ओळख करून दिली मी जिवे मारण्याच्या धमकीमुळे व्हिडिओमुळे गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते मी आहे त्या कपड्यावर आल्यामुळे नदीमने माझ्यासाठी कपडे घेतले त्यानंतर माझे येथे गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेल्या एका हॉटेलवर थांबलो तेथे विशालने मला पण ते तसंही करत नाहीत पण महबूब शेख कारण तो खऱ्याने लढत होता महबूब शेखने मात्र अब्रू नुकसानीची केस टाकली माझ्याकडे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे या हायकोर्टच्या ऑर्डर कॉपीमध्ये स्पष्टपणे खालचं जिल्हा कोर्ट हायकोर्ट दोनही कोर्टामध्ये निकाल मेहबूब शेखच्या बाजूने आहे की ज्या चित्रा वागणे स्पष्टपणे राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं केलं असं स्पष्टपणे म्हटलं आहे की प्रेयर इंग्रजीमध्ये आहे पण तरीही दोन तीन ओळी वाचल्या पाहिजेत इन द प्रेझेंट केस द सूट फॉर डिफॉर्मेशन इज फिल्ड बाय द पर्सन अगेन्स्ट हुम द क्रिमिनल प्रोसिडिंग्स आर इनिशिएटेड हाऊ युवर द क्रिमिनल प्रोसिडिंग्स आर नॉट इनिशिएटेड बाय द प्रेझेंट ॲप्लिकंट डिफेंडंट Feeling of criminal proceeding is not pleaded as a cause of action the suit is based only the statements made by the applicant against the respondent which according to the respondent are false and judgmental as if the respondent is being convicted for the offense though the statement were made of the basis of on an FIR that was lodged against the respondent the partial of the statement as quoted in the plaint शोज दॅट द ॲप्लिकंट हॅज मेड स्टेटमेंट अगेन द रिस्पॉन्स रिस्पॉन्डंट बाय प्रोसिडिंग ॲज इफ द रिस्पॉन्डंट इज कन्व्हिक्टेड ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर वाघबाईंचा किंवा किरीट सोमय यांचा वापर भाजपा काय पद्धतीने करते आणि कशासाठी करते हे स्पष्ट आहे राहिला प्रश्न वाघबाईंनी कालची भाषा वापरायचा मला वाटतंय त्या भाषेवर मी जाऊ नये माझ्यावर चांगले संस्कार आहेत परंतु एक नक्की आहे की या निमित्ताने थोडीफार आकडेवारी का होईना साहेबांनी बाहेर काढली मी परब साहेबांचे आभार मानते आणि माध्यमांनाही जो प्रश्न सतत पडतो की अरे विरोधक कुठे आहेत तर मुठभर असणाऱ्या विरोधकांनी अत्यंत मोठी पाशवी बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनात काय पद्धतीने सळो की पळो करून सोडलं आहे हेही आपण सगळे बघत आहात आणि त्यामुळेच मी हे पुन्हा एकदा स्पष्ट केलं पाहिजे निवृत्त न्यायाधीशांची जी कमिटी होती त्या कमिटीने जो रिपोर्ट दिला होता त्या रिपोर्टमध्ये निर्दोष आहेत असं सांगितलं होतं ते निर्दोष आहेत असं निवृत्त न्यायाधीश कमिटीने सांगितल्यानंतर सुद्धा उद्धव साहेबांनी तो राजीनामा घेतला होता आता जर उद्धव साहेबांनी तो राजीनामा घेतला तर भाजपने पुन्हा त्यांना सत्तेमध्ये का सामावून घेतलं भाजपने कोणत्या आधारावर घेतलं आहे त्या क्लीनचीटच्या आधारावर जी निवृत्त न्यायाधीशांच्या समितीने दिलेली आहे त्याच्यावर तर याचा स्पष्ट अर्थ आहे की वाघबाईने एका माणसाचा राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि जर वाघबाईचं म्हणणं खरं असेल तर भाजपा खोटारडी आहे भाजपाने केस रिओपन करावी भाजपा फार सत्याची वाली असेल तर भाजपामध्ये हिंमत असेल तर त्यांनी ती केस रिओपन केली पाहिजे एक जी ही ही माहिती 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 नाही नाही मी मी तरी माझ्यापर्यंत आलेली कारण आपल्यासमोर मघापर्यंत माझ्याकडे कुठलीही नव्हती घेऊन निश्चित याची उत्तरं देतो ओके हे बहुतेक त्यांना जेव्हा काहीतरी त्यांच्या नवऱ्याने काय ती एक लाख रुपयाची लाच वगैरे घेतली तेव्हाचा आहे आणि त्या त्यांना संताप होतो म्हणजे त्यांना असं वाटतं की त्यांच्या नवऱ्यावर जरी लाच खाण्याचे जरी आरोप झाले तरी किमान कोट दिन कोटीचे तरी झाले पाहिजे ना म्हणजे एक लाख म्हणजे फारच चिंधीगिरी वाटते ते एक लाखेच्या आकड्यामुळे पण कदाचित त्या फार चिडलेल्या असतील असू शकतं मग दहा पाच कोटीची लाच असेल तर माणसाला जरा सायझेबल अमाऊंट वाटते एक लाख म्हणजे मला वाटते वाघ एकदमच चिंधीगिरी वाटली असेल ओके असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका